हे बघा, यांना मी सांगितलं मला थोड्या हिरव्या काजू आणून द्या, खूप दिवस झालं काजूची भाजी नाही खाल्ली आहे, म्हणून म्हटलं आज करूया काजू चिकन. चिकनमध्ये करून क टाकून करते मी आज मस्त. हे बघा कशी गर काढतात आहे, ठेवा खाली. हां हां हे बघा गर पण किती मोठे मोठे आहेत बघा. इथे काढतात आहे आणि नंतरला पाण्यात टाकतात आहेत. हे बघा, पाण्यात टाकायचे असतील ना तर साली काढायच्या आणि मग पाण्यात टाकायचं. हे बघा काढतात कशी ते, है ना. चिकन काजू करण्यासाठी ना मी वाटपासाठी काय काय घेतलं आहे बघा. हे घेतले मी ओला नारळ किसून घेतलं आहे, विलीवर नाही किसलं आहे मी, वाट्या काढल्या मी आणि किसणीवर किसून घेतलं जरा जाडसर. हे बघा. आणि धने घेतलेत, दोन कांदे घेतलेत, दोन लसणीचे कांदे घेतले, दोन मिरच्या कोथिंबीर धुवून घेतले, आळं पण धुवून घेतले. आता मी हे ना कांदे कापून वगैरे ना सगळं मस्त तव्यावर तेलामध्ये भाजून घेते आणि मस्त वाटप करून घेते. कांदा चांगला चिरून घेतला आहे मी आणि मस्त तेलामध्ये आता भाजायला ठेवला आहे मी. अशा प्रकारे ना मी सर्व तेलामध्ये असं खरपूस भाजून घेते. काजूची गर पण आणला नाही आहे बघा, पाण्यात टाकून सोलून. कांदा बघा खरपूस भाजून घेतला आहे मी. आता हे जे तेल आहे ना यातच मी दुसरा धने मिरची अद्रक वगैरे लसूण सगळं भाजून घेते. हा कांदा काढते मी एका ताटामध्ये. मी कांदा भाजून घेतला आहे. आता मी ना हे सर्व तेलामध्ये बघा थोडं थोडं भाजून घेते, जास्त नाही भाजायचं, जरा जरा घ्यायचं असं हे करून. आता लसूण उडेल अंगावर, थोडं थोडं घ्यायचं करून. हे बघा आता मी हे जरासं खरपूस भाजून घेते. हे बघा, तर अंगावरती मिरची फुटेल, लसूण पण फुटते हो जरा ठेचली नाही तर. जरासं खरपूस भाजून घ्यायचं, जरा ना टेस्ट लागते. हे बघा धने तर लगेच पसरतात आणि लगेच करपतात, ते लगेच घ्यायचं काढून. हे बघा कोथमीरला धुवून घेतले ना म्हणून बघा कसा आवाज येतोय. सर्व मी भाजून घेतलंय तेलामध्ये. आता शेवटला हे खोबरं मी भाजून घेते आणि गॅस बंद करते, होय की नाही. आणि तो तेल पण तेवढा खोबऱ्याला आपल्याला भाजायला बस होईल. जरा गॅस फास्ट करते बघा.
हे बघा, खोबरं पण मी ना खरपूस भाजून घेतलंय आणि तेल पण त्याला बरोबर लागलं. हे बघा, आता मी करते गॅस बंद आणि हे सगळं वा भाजलेलं ना हे सर्व मी जरा थंड करून घेते. कधी पण मिक्सरला ना गरम गरम मसाला भाजलेला लावायचा नाही. हे बघा, वाटप सगळं चांगला मी भाजून घेतलंय खरपूस. आता हे थंड करायला ठेवते. हे बघा, हे झालं आता वाटपाचं साहित्य. आता चिकनसाठी ना मी काय काय घेते ते पण तुम्हाला दाखवते.
माझ्या रेसिपीचं मी नाव ठेवलं आहे चिकन काजू मसाला. मग त्याच्या वाटपाचं साहित्य तर तुम्हाला दाखवलं, भाजून पण घेतलं आहे. आता दुसरं साहित्य काय काय लागतोय ना, चला मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, दुसरं साहित्य मी घेतलं आहे लाल तिखट मसाला आणि हा चिकन मसाला. हे बघा, दोन्ही बाजूबाजूलाच आहे, पण रंगामध्ये जरा तरी तुम्हाला फरक दिसत असेल, है ना. हे गरम मसाला, हळद, चार पाच लसणीच्या पाकळ्या, मीठ, टमाटर घेतले दोन, कोथिंबीर आणि एक मोठा कांदा फोडणीसाठी. या लसूणसुद्धा मी सोलून चेच असं ठेचणार आणि फोडणीला देणार. आणि हे घेतलेत काजू, हे बघा पाण्यात ठेवलेत मी. आता मी रेसिपीला सुरुवात करते. चिकनसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. हे बघा, आता मी रेसिपीला सुरुवात करते.
रेसिपी सुरू करण्या अगोदर माझी एक विनंती आहे, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
वाटप बघा मिक्सरला मस्त असं गरगरीत एकदम वाटून घेतलं आहे. आता मी सुरुवात करते रेसिपीला. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं आहे. आता मी टाकते त्यात कांदा. असं करून मी सर्व एक तळून घेते तेलामध्ये. आता टाकते यात मी लसूण. हे बघा, लसूण सोलून ठेचून घेतले. आता टाकते यात मी टमाटर. हे बघा, सर्व असं एक जीव करून घेते मी. आहे ना, असं काय चिकन वगैरे केलं ना त्यात मी कढीपत्ता पण टाकते. मी आता आणलं नाही, पण आणते मी झाडावरून, दाखवते तुम्हाला. झाडावरून आणलेला ताजा फ्रेश कढीपत्ता आहे की नाही. माझ्या अंगणात किती झाड आहेत माहिती आहे ना तुम्हाला. तुम्हाला सांगू का, आता हा एवढा मी वाटप वाटला आहे. आता हा मी फक्त याच्यासाठी वाटला आहे, बरोबर. पण आपला बायकांचं काय आहे, जे काय आपण करू त्याच्यातलं थोडंसं काढून ठेवायचं, कधीतरी आपल्याला उपयोगाला येईल, बरोबर. म्हणूनसाठी मी काय करते, ह्या वाटीमध्ये ना थोडंसं काढून ठेवते वाटप. हे बघा, समजा कधी जर आपल्याला वाटपाचं काय करायचं असेल आणि लाईट नसेल तर मग काय करायचं, मग हे ठेवलेलं आपल्याला उपयोगाला येईल ना. आता ही वाटी भरून आहे ना मी काढून ठेवून देते. आपल्या बायकांचं तसंच असतं हो, आपण काय पण केलं तर थोडं पाठीमागे वाचवून ठेवायची आपल्याला सवय असते. आपल्याकडे हातात आपल्या मालकानी पगार दिला, आपल्या नवऱ्यानी, तर आपण त्याच्यातले सुद्धा दोन पैसे बाजूला करून ठेवतो ना. शेवटला शेवटच्या तारखेपर्यंत आपल्या उपयोगाला येतात, होय की नाही.
सर्व मसाले मी टाकून घेतलेत बघा. आता सर्व मिक्स करून घेते आणि शेवटला वाटलेला मसाला टाकते मी. मसाला टाकून घेतला आहे मी, तो भाजलेलाच होता ना मसाला, म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा सगळं आता असं एक जीव करून घेते. तुम्हाला ना तिखट कमी जास्त हवं असेल तर तुम्ही करू शकता, तिखट कमी जास्त. आता मी टाकते यात चिकन. हे सर्व आता एक जीव करून घेते आणि हे मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला हे धुवून पाणी मी यात टाकते. हे बघा मला हवं तेवढं मी पाणी टाकून घेतले. आता मी याच्यावरती टाकते काजूचे गर. हे बघा भरपूर निघालेत गर, है ना. पाणी आहे ना आपल्याला हवं तेवढं ठेवायचं आणि मंद आचेवरती ढाकण ठेवून द्यायचं, म्हणजे चांगलं वाफेचं पण पाणी येतं. आता मी ठेवते यावर ढाकण. आता मी याच्यावर ठेवते झाकण आणि काय करते, छोटा गॅस आहे ना त्याच्यावर ठेवते आणि या गॅसवरती शेगडीवर काहीतरी करते दुसरं, होय की नाही, चिकन शिजेपर्यंत. हे बघा एका बाजूला माझं चिकन पण तयार होतंय आणि एका बाजूला माझा भात पण झाला आहे बघा. बघते मी आता झालंय का बरोबर. हो छान झालंय आणि कढीपत्त्याचा एवढा छान सुगंध येतोय ना. हे बघा मस्त झालं एकदम, जसं मला हवं तसं झालं. चिकन काजू चिकन मसाला आहे की नाही. हे बघा आता मीठ चेक करून बघते, नाही तर विसरायला होईल, तुम्हाला पण सांगते. मीठ तर कमीच आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा मी मीठ टाकलं आहे, माझ्या हातून मीठ कमीच पडतं कधी पण. आता सर्व आपलं मेहनत, आपले पैसे सगळे वाया जातील, होय की नाही. आता जरा ढाकून ठेवते मी, मीठ जरा सगळीकडे लागू दे. वाव, बघितलं कशी वाफ निघाली लगेच, कॅमेऱ्यावर वाफ आली, बघितलं काय सुगंध पण आलाय, एकदम रेडी झाली परफेक्ट. आता मी करते गॅस बंद. हे बघा गॅस करते बंद. आता यावर मी करते कोथिंबीर, मी कापून ठेवले, कोथिंबीर सर्व करते. हे बघा आता मी हे तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते.
चिकन काजू मसाला किंवा काजू चिकन मसाला तुम्ही काही बोलू शकता, आपला झणझणीत तयार आहे. आता काजूचा सीझन आहे, आता चाकरमणी पण आले असतील किंवा येणार असतील तर नक्की तुम्ही पण हे करा. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगू का, आपल्या महिलांना ना सर्व येतं पण आपल्याला कामातून फुरसतच मिळत नाही, होय की नाही. मग थोडासा वेळ काढून ही अशी डिश घरी बनवा, त्यामुळे दोन पैसे पण वाचतील आणि आपल्याला पोट भरून खायला पण मिळेल, होय की नाही. तुम्हाला आता सांगू माझी रेसिपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण एकदा करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.